हॅलो गाईज, कसे आहात सर्वजण? सर्वांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या दिवसाची सुरुवात करणार आहोत गावरान दुधाने. चला तर मग. कशी शेळी आली बघा त्याला मस्त अशी. या दूध प्यायला. हा हा, मस्त आहे दूध. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण घेतलेलं आहे, तेच कट करून घेऊया. भाजीसाठी लागणारं सर्व साहित्य कट करून झालेलं आहे आणि त्याला फोडणी देणार आहोत. तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकत आहोत थोडीशी. मोहरी जरा तडतडली की जिरे टाकणार आहोत. जिरे पण तडतडले थोडीशी की लसूण टाकणार आहोत. असा लसूण फ्राय झाला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. गॅस आपण स्लो केलेला आहे. आपण 2 मिनिट 1 मिनिटवर झाकण ठेवून देणार आहोत. टोमॅटो चांगलं मऊ शिजते. मग 1 मिनिट झालेलं आहे, आपण याला उघडून बघूया. आपला टोमॅटो जवळजवळ शिजला आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोडका टाकणार आहोत. सर्व दोडका टाकून झालेला आहे. आपण त्याला 2 मिनिट तसे परतून घेणार आहोत. छान असं परतला ना मस्त भाजी होती. न पाणी वापरता मी ही भाजी बनवणार आहे. खूप टेस्टी भाजी लागते. तुम्ही पण माझ्या पद्धतीने भाजी करून बघा, चविष्ट अशी भाजी बनते. आपला दोडका परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये आता मीठ टाकणार आहोत आणि झाकण देणार आहोत. थोडंसं हलवून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आपण आता मसाला लगेच टाकणार नाही. मसाला टाकला की दोडका शिजत नाही. फक्त मीठ टाकून झाकण ठेवणार आहोत. आपण स्लो केलेला आहे, त्यावर ताट ठेवत आहोत. असं ताट ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं ना पाणी ओतलं ना, हे पाणी भाजीला चांगलं सुटतं खाली आणि भाजी मस्त अशी शिजते. सुकी सुकी पण होत नाही आणि छान लागते भाजी. मस्त करून बघा तुम्ही अशा पद्धतीने. 2 मिनिट झालेले आहेत. आपण आता उघडून पाहूया. बघा भाजीला पाणी सुटलेलं आहे मस्त. त्यामध्ये आता आपण हळद टाकत आहोत 1 चमच, आणि हा आपला घरगुती लाल मसाला, घाटी मसाला आहे बघा, असा लाल भडक. हा मसाला टाकला की कोणताच मसाला टाकण्याची गरज नाही. तुम्हाला जर हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. आपण याला असं मस्त असं हलवून घेऊया आणि ताट ठेवते तोपर्यंत आपण इकडे चपात्या बनवून घेणार आहोत. थोडी गाठून घेतली ना चपातीला, मस्त अशा चपात्या होतात, मऊ मऊ लुसलुशीत. आपली चपाती लाटून झालेली आहे. आपण ती आता भाजण्यासाठी टाकणार आहोत. थोडंसं हे बघा, एका बाजूने अशी टम्म फुगलेली आहे. इकडून तेल लावूनच आपण पलटी मारणार आहोत. मस्त अशी चपाती भाजते आणि दिवसभर ही चपाती मऊ लुसलुशीत राहते. मग अशी टम्म अशी फुगलेली आहे. घडी मारल्यामुळे ना अशा टम्म चपात्या फुगतात, आतून एकदम मऊ लुसलुशीत होत. चपाती भाजून झालेली आहे. मुलांना खायला देऊया. 10 मिनिटं झालेले आहेत. आपण भाजी शिजली आहे का बघूया. भाजीला किती पाणी सुटलंय, मस्त असे पाणी सुटलेलं आहे. आपली भाजी शिजलेली आहे. वरतून आपण थोडं शेंगदाण्याचं कूट टाकत आहोत. टाकून झालेलं आहे. त्याला छान असं हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करूया. वरतून थोडीशी अशी कोथिंबीर टाकूया. छान दिसते भाजी आणि मिक्स करूया. हे बघा, आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. या खायला.